ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या बालेकिल्ल्याची जबाबदारी मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे, देवेंद्र फडणवीस यांनी टाकला मोठा डाव. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. मराठा आरक्षणाचे केंद्र ठरलेल्या जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या जिल्ह्याची जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेर भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे सोपवलेली आहे. पहा नेमकं काय आहे याचा इतिहास आणि देवेंद्र फडणवीस यांनी का इतका मोठा डाव टाकलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालना जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करण्यामागची देखील काही महत्त्वाची कारणे आहेत. कारण यापूर्वी लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये तत्कालीन केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना धक्कादायकरित्या जालना लोकसभा मतदारसंघातून पराभव स्वीकारावा लागला. त्याचबरोबर भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांना देखील बीड लोकसभा मतदारसंघातून पराभवाचा धक्का सहन करावा लागलेला आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता ओबीसी नेते असणाऱ्या मंत्री पंकजा मुंडे यांच्यावरच जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे आगामी काळात या ठिकाणची राजकीय वातावरण देखील पाहावे लागणार आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील असणाऱ्या पंकजा मुंडे यांना थेट जालना जिल्ह्याची जबाबदारी दिल्यामुळे अनेकांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र या ठिकाणी झालेल्या राजकीय आंदोलनामुळे देखील या ठिकाणी आता लक्ष केंद्रित झालेले आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. त्यामध्ये जालना लोकसभा, बीड लोकसभा या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. विशेष म्हणजे यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कोणत्याही ठिकाणी आपले उमेदवार उभे केले नाही. त्यामुळे महायुतीला याचा फटका बसला नाही. मात्र आगामी काळात होणाऱ्या निवडणुकींच्या दृष्टीने राजकीय व्यूहरचना करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी अखेर पंकजा मुंडे यांच्याकडे जालना जिल्ह्याची जबाबदारी सोपवलेली आहे. त्यामुळे आगामी काळातील राजकीय घडामोडीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.